नमस्कार, परत एकदा सर्वांचं Shwetajeet minivlogमध्ये स्वागत आहे. तर माझं किचन आज पूर्ण रिकामं रिकामं दिसते, बघू शकता इथे. तर माझी शेगडी गायब आहे. तर 2 दिवस झाले तिचं स्लो एकदम पेटते, त्यामुळे मग कसं भाकरी वगैरे बनवताना प्रॉब्लेम येते. आणि असे मी 4-5 वेळा तिला आणली रिपेअर करून. तर बघूया, क्वचित जर चांगली रिपेअर झाली तर ठीक, नाहीतर मग नवीनच आणायची. तर आज आहे गुरुवार, उपवास पण आहे. बघूया काय स्वामींची इच्छा काय असेल ती. क्वचित ती शेगडी तरी येईल, नाहीतर मग नवीन तरी येईल. तर बघूया तिथे गेल्यानंतर काय होते, काय बोलतात ते. तर योगायोग बघू, कारण का बघायचं जर म्हणजे जर रिपेअर होत असेल तर मग आहे तीच आणायची, नाहीतर मग नवीन. शेगडी स्वच्छ क्लीन करून घेतली, कारण का ते दुकानात न्यायची होती दुरुस्त करायला. त्याच्यानंतर दुकानात गेल्यानंतर समजलं की तिला जास्त काम येऊ शकते, त्यामुळे नवीनच घेऊन आली. तर ईश्वरपूरमध्येच घेतले शेगडी. तरी बघू शकता अशी शेगडी आहे. तर पेटवून वगैरे बघितली, खूप छान आहे, हेवी पण आहे. पण आता बघूया, साथ देईल तवर देईल. पण खरंच मला ती तर शेगडी खूप आवडायची, कारण का म्हणजे प्रत्येक गोष्टीत ना माझा जीव अडकलेलाच असते कायम. तर हे फ्री काकांनी दिलेत आम्हाला. आपल्याकडे शेगडी आता आलेली आहे. तर आम्ही चेंज करायला गेलो खरं, पण ते बोलले दुरुस्त करून भेटाल, पण काही म्हणजे त्याची गॅरंटी सांगता येणार नाही, कारण का ऑलरेडी तिला 5-6 वर्ष झालेत, म्हणजे 5 वर्ष तरी 4 वर्ष तरी कंपल्सरी झाली. पण मी ती दमवायची भरपूर शेगडी, मला म्हणजे खूप माझी आवडती होती ती शेगडी, ती न्यायची होती खरं, पण ठीक आहे, गेली ती. पण तिच्या बदली ही आम्ही घेऊन आलो शेगडी. तर मी घेतलेली शेगडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि आज गुरुवार आहे मेन गोष्ट, तर माझ्या शब्दाला खोटं नाही, बरं बोलतात ना, खोट नाही. तर मी एनी टाईम सांगत असते की गुरुवार हा माझ्यासाठी सण आहे आणि या दिवशी ना माझ्या बाबतीत खरंच खूप चांगल्या गोष्टी घडतात, ज्या काही निगेटिव्ह पॉझिटिव्ह असो किंवा सर्वत्र अजूनपर्यंत चांगल्याच गोष्टी घडल्यात. आणि स्वामींच्या कृपेने शेगडी पण आपल्या घरात आलेली आहे. का तर ती म्हणजे जास्त म्हणजे दोनदा तीनदा मी आणली दुरुस्त करून, दोनदा जास्तच आणली असेल दुरुस्त करून, त्यामुळे पण आली नवीन घरात आमच्या शेगडी. तर बॉक्स वगैरे आहे, तर पसारा आता करून ठेवला आहे सगळं, आता उचलायचं. दळणं वगैरे आणायची होती, तर ती पण येता येता घेऊन आली. तर श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची कृपा अशीच राहो, तुमचा सपोर्ट पण असाच राहो. त्याच्यानंतर गेली स्टॉलला, कारण का स्टॉलला जायचं होतं, यांना थोडं रिपेअर करायचे होते, घरामध्ये थोडी कामं होती. तर जे काही आपल्या म्हणजे फॅनचं होतं ना, ते काम करायचं होतं, त्यामुळे ते येणार होते मागं आणि मी स्टॉलला थांबणार होती. तर जाताना ऊन एवढं होतं ना की भयानक. तर लस्सी घेतली होती, माझा पण उपवास होता आणि त्यांच्यासाठी पण माझ्यासाठी पण. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.